भारताचे पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी वाढवण बंदराचं उद्घाटन केलं, म्हणजे शिलान्यास केला. आणि या उद्घाटनामध्ये त्यांचं भाषण महाराष्ट्राने ऐकलं, देशाने ऐकलं, मी पण ऐकलं. आणि हे भाषण ऐकल्यानंतर मला एक प्रश्न पडला की भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या डोक्यात नेमकं काय चाललेलं असतं, काय विचारधारा घेऊन हे लोक समाजामध्ये काम करतात. एका बंदराच्या शिलान्यासाचा कार्यक्रम आहे, आपण महाराष्ट्रामध्ये आलोय, त्या बंदराच्या गोष्टी कराव्यात, त्यापासून होणाऱ्या फायद्या तोट्याच्या गोष्टी कराव्यात, विकासाच्या गोष्टी कराव्यात. परंतु पंतप्रधानांनी या सगळ्या गोष्टीवर लक्ष करता करता नको तोच विषय उपस्थित केला. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Bharatiya Janata पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये, मग तो कार्यकर्ता गावापासून ते दिल्लीपर्यंत असो, काहीतरी असं चुकीचं फीड झालेलं आहे कायमस्वरूपी. आणि म्हणून तोच विषय, तोच गरज नसलेला विषय घेऊन तेही लोक सातत्याने काम करत असतात. आता देशाचे पंतप्रधान आहेत, महाराष्ट्रामध्ये आलेत, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी त्यांचं स्वागत केलंय. devendrafadnaviसांनी तर त्यांचा उल्लेख संपूर्ण विश्वातले सर्वात मोठे नेते असा केला. करा, आम्हाला काही अडचण नाही, तुम्ही तो करावा, पण या विश्वातल्या सर्वात मोठ्या नेत्याने काय बोलावं आणि काय बोलू नये याचं भान या नेत्याला कधीच राहत नाही. आपण प्रत्येक वेळी निवडणुकीच्याच मूडमध्ये असतो, अशा प्रकारचा आविर्भाव त्यांच्या भाषणामध्ये होता. आणि ते बोलत होते आणि बोलताना सांगत होते की वाढवणचं जे बंदराचं त्यांनी आज शिलान्यास केलेला आहे, हा शिलान्यास करायला साठ वर्ष उशीर झाला, तो काँग्रेसमुळे झाला. आता ते नेहमी काँग्रेसमुळे, नेहरूमुळे हे ते त्यांचं चाललेलं असतं. लोकही आता फारसं अशा गोष्टी त्यांच्या काही ऐकत नाहीत. परंतु त्यांनी एका घटनेचा उल्लेख केला महाराष्ट्रामध्ये घडलेल्या, मला तेच पाहायचं होतं आणि ऐकायचं होतं, म्हणून मी अगदी शांतपणाने त्यांचं भाषण ऐकत होतो की sindhudurga जिल्ह्यामध्ये जी परवा malavanची घटना घडली, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यावर हे काय बोलणार आहेत यावर माझं लक्ष होतं आणि ते बोलले सुद्धा. त्यांचं बोलणं किती योग्य होतं आणि किती नाटकीय होतं हे पुढच्याच काही क्षणाला आपल्याला ते जाणवून आलं आणि ते स्पष्ट झालं. पहिल्यांदा ते काय बोलले हे आपण जरा ऐका.
सर झुका करके मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज की उनके चरणों में मस्तक रख के माफी मांगता हूं।
हमारे संस्कार अलग है,
आणि या बोलण्यानंतर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विषय काढायची गरज होती का? काही संदर्भ होता का? त्यांच्या संदर्भात आता काही महाराष्ट्रामध्ये घडलं होतं का? काही घडलेलं नव्हतं. परंतु त्यांनी सावरकरांविषयी एक वेगळं मत व्यक्त केलं. ते काय म्हणाले जरा ऐका.
हमारे संस्कार अलग है। हम वो लोग नहीं हैं जो आए दिन भारत मां के महान सपूत, इसी धरती के लाल वीर Savarkar को अनाप शनाप गालियां देते रहते हैं, अपमानित करते रहते हैं, देशभक्तों की भावनाओं को कुचलते हैं। उसके बावजूद भी, वीर Savarkar को गालियां देने के बावजूद भी माफी मांगने को जो तैयार नहीं है, इतने बड़े महान सपूत का अपमान करके जिनको पश्चाताप नहीं होता है, महाराष्ट्र की जनता उनके संस्कार को अब जान ले। और ये हमारे संस्कार है कि इस धरती पर आते ही आज मैंने पहला काम मेरे आराध्य देव छत्रपति शिवाजी महाराज में उनके चरणों में सर झुका करके क्षमा मांगने का कर रहा हूं।
आता या दोन्ही क्लिप ऐकल्यानंतर काय काय लक्षात येतं आपल्या, की महाराष्ट्रामध्ये आम्ही येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, हा पुतळा कोसळल्यानंतर आम्ही जाहीर माफी मागितली किंवा आम्ही जाहीर माफी मागणाऱ्या मानसिकतेचे आहोत, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांना अद्वा तद्वा बोलणारे विरोधी पक्षाचे लोक सावरकरांची माफी मागत नाहीत. आता छत्रपती शिवाजी महाराज आणि Savarkar यांचा या भाषणामध्ये संबंध जोडण्याची काही आवश्यकता होती काय? आणि शिवाजी महाराजांबरोबर सावरकरांचं नाव जोडण्याचा पंतप्रधानांचा नेमका काय हेतू होता? कशासाठी त्यांनी विनाकारण सावरकरांचा मुद्दा मध्ये आणला? त्यांच्या डोक्यात नेमकं काय होतं की शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आम्ही माफी मागतो, आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे कोण? किंवा आमचा परिवार ज्या संस्कृतीत आम्ही वाढलो ते आम्ही माफी मागायला तयार आहोत, परंतु तुम्ही, आम्ही आणि तुम्ही हा काय प्रकार नेमका आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कोसळण्याबद्दल तुम्ही माफी मागितली पाहिजे का? दहादा मागितली पाहिजे, नाक घासून माफी मागितली पाहिजे, अगदी सगळ्यांनी माफी मागितली पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या, एकनाथ शिंदेच्या, अजित पवारांच्या सगळ्या राजकीय कुळांना माफी मागितली पाहिजे, कारण तुमचा दोष आहे, तुम्ही दोषी आहात. तुम्ही छत्रपतींचा पुतळा सन्मानपूर्वक उभा केला असला तरी तो तुमच्या राजकीय इव्हेंटसाठी तुम्ही घाईगर्दी करून उभा केला. एका चुकीच्या माणसाला चोवीस पंचवीस वर्ष वय असलेल्या शिल्पकाराला तुम्ही हा पुतळा करायला देता, आपटे नावाच्या? कोणाच्या सांगण्यावरून त्याचं टेंडर मंजूर केलं? किंवा आपटे प्रकरणामध्ये निलेश राणे, नितेश राणे यांचा काय संबंध होता नेमका? कारण तो आपटे हा नितेश राणे आणि निलेश राणेचा मित्र आहे, हे आता बाहेर येत आहे. त्यामुळे तुम्ही माफी ही मागितलीच पाहिजे, ती तुमची नैतिक जबाबदारी आहे. महाराष्ट्राच्या सरकारनं तर पूर्णपणे राजीनामा दिला पाहिजे, ही महाराष्ट्राच्या सरकारची नैतिक जबाबदारी आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही सावरकरांचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये बोलत असताना का काढलं? Savarkar वीर आहेत, स्वातंत्र्यवीर आहेत, किती थोर आहेत, शूर आहेत, हे तुमच्यासाठी आहेत. किंवा ज्यांना कोणाला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान मान्य करायचं ते मान्य करतील, ज्यांना करायचं नाही ते का करणार नाही ते कारण देतील, मान्य करणार नाहीत. परंतु शिवरायांच्या सोबत सावरकरचं नाव आपण जेव्हा जोडता तेव्हा Savarkar एवढे मोठे होते का की छत्रपती शिवाजी महाराजांचा संदर्भ असताना त्यांच्या भाषण विषयामध्ये बोलत असताना आपण सावरकरांचा उल्लेख करतो. व्यक्तिशः Savarkar एक महाराष्ट्रातले महापुरुष आहेत. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्यांचं योगदान होतं नव्हतं यावर वाद आहेत. त्यांना मानणारे असंख्य लोक आहेत, न मानणारेही लोक आहेत, तो वादातीत विषय आहे. परंतु त्यांचा नावाचा उल्लेख आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत का करतो? कशासाठी केला? काय दाखवायचं होतं नेमकं? काय सांगायचं होतं नेमकं देशाला? काय संदेश द्यायचा होता महाराष्ट्राला? कशासाठी तुम्ही हा खेळ महाराष्ट्रात येऊन मांडला? तुम्हाला छत्रपतींची माफी मागितल्यानंतर तुम्ही थांबायचं. छत्रपतींच्या पुढे महाराष्ट्रात कुठलंही दैवत नाही. इथे संपतो विषय. आणि हा विषय इथं संपत असताना तुम्ही सावरकरांचा उल्लेख करताय. काहीतरी संदेश द्यायचा होता तुम्हाला महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या जनतेला, की तुमच्या नसानसामध्ये महाराष्ट्राचा मराठीचा जो द्वेष भरलाय ना, तो आजही कायम आहे. आपण महाराष्ट्रात येऊन किती बी मराठी बोलण्याचा प्रयत्न केला तर आपण गुजराती आहात आणि गुजरात हा महाराष्ट्राचा द्वेष करतो हे आता लपवून राहिलेलं नाही. भले आपण देशाच्या पंतप्रधान पदावर जरी असले तरी आपलं मातृराज्य हे शेवटी गुजरात आहे आणि गुजरात हे सातत्याने महाराष्ट्राचा द्वेष करतात. महाराष्ट्राची प्रगती गुजरातला पाहवत नाही हे आता आपण अनेक वर्ष पाहत आलो. विविध उदाहरणामधून आपण हे सगळं पाहत आलेलो आहोत. आणि मग तुम्ही माफी मागायला महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर माफी मागायची होती तर प्लेन माफी का नाही मागितली? मनापासून तुम्हाला माफी मागायची होती ना, छत्रपतींच्या चरणाजवळ बसून तुम्हाला माफी मागायची होती ना, मग तुम्ही शांतपणे माफीच मागून शांत बसायला पाहिजे होतं. पुढे वाक्य का जोडलं सावरकरांचं, त्यांचं नाव का जोडलं छत्रपतींच्या नावाबरोबर? हा महाराष्ट्रामध्ये आता नवा वादाचा विषय आपण निर्माण करून ठेवलेला आहे. आपण देशाचे पंतप्रधान आहात, चोवीस तास लोकांवर टीका, हे विरोधक ऐसे थे, वो विरोधक वैसे थे, साठ साल ऐसा किया. अहो तुम्ही थोडंसं विकासाच्या उद्घाटन कामाला आल्यानंतर एक प्रोटोकॉल, एक दर्जा ठेवा आपल्या पंतप्रधान पदाचा आणि तेवढ्या पुरतच बोला. तुम्ही एवढं खाली आता लगेच महाराष्ट्रातले विरोधी पक्षाचे लोक हे प्रगती महाराष्ट्राचे होऊ देत नाहीत अशा प्रकारचं अत्यंत खोटं विधान करता तुम्ही. या महाराष्ट्रात जे बी काही घडलंय ना आदरणीय पंतप्रधान महोदय, ते या राज्यात विरोधी पक्ष जे सत्तेवर होते त्यांनीच घडवलंय. आपल्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्रातलं सरकार हे गुजरातचं भलं करणार आहे, महाराष्ट्राचं नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या हिताचे अनेक उद्योग गुजरातला दिवसा ढवळ्या पळवून नेले, त्याचे हे तीन साक्षीदार आहेत, eknathshinde, अजित पवार आणि devendrafadnavis. त्यामुळं तुमच्या नेतृत्वाखालच्या महायुतीची महाराष्ट्रामध्ये नेमकी काय राजकीय पत आहे हे अजून तुम्हाला कदाचित माहीत नाही. उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये ते तुम्हाला बघायला मिळेल. यावेळेला तुम्ही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा नामोल्लेख टाळला असला तरी त्यांच्या दिशेनं तुमची टीका करण्याची पद्धत चालूच आहे. घ्या, शरद पवारांना शिव्या घाला, उद्धव ठाकरेंना शिव्या घाला आणि मजा बघा मताच्या पेटीमध्ये काय होतंय ते. हे तुम्ही ओळखलंय आता की शिव शरद पवारांना शिव्या देणे, महाराष्ट्राचं नाव घेऊन शिव्या देणं सोपं नाही, म्हणून अप्रत्यक्ष मार्गाने तुम्ही शिव्या देताय.
आणि शिव्या देणे हे हा तुमचा स्वभावच बनलेला आहे. तुम्ही म्हणजे दोन हजार चौदा पासूनच जणू की काय या देशात प्रगतीचा सूर्य उगवलेला आहे आणि त्या अगोदर अंधार होता, अशा थाटाची भाषणं तुम्ही करताना ऐकणाऱ्याला लाज वाटते हो मोदीजी, लाज वाटते, अक्षरशः लाज वाटते की देशाचा हा एवढा मोठा नेता devendrafadnavis, ज्याला जागतिक ख्यातीचे नेते असं म्हणतात, देवेंद्र फडणवीसांना त्यांना जागतिक ख्यातीचे नेते वगैरे आता म्हणावं लागलंय. आणि देवेंद्र फडणवीसांचं बहुतेक आता राजकीय जीवन धोक्यात आलेलं दिसतंय, त्यामुळे त्यांच्या कौतुकासाठी अधिकचे शब्द आता त्यांना वापरावे लागत आहेत. ही सुद्धा एक नांदीच आहे देवेंद्र फडणवीस याच्या नेतृत्वाला घरघर लागलेली, हीही या निमित्तानं बघायला आपल्याला मिळते आहे. महाराष्ट्रामध्ये एका बंदराच्या शिलान्यासाचा शुभारंभ करत असताना अत्यंत शांतपणानं आपण त्या बंदराच्या माध्यमातून होणाऱ्या फायद्याचं विवेचन आपल्या भाषणात करायला हवं होतं, लोकांना आवाहन करायला हवं होतं. करता करता sindhudurg मध्ये घडलेल्या घटनेबद्दल आपल्याला खेद होतोय हे सांगताना प्रामाणिकपणे छत्रपतींची माफी मागून थांबायला पाहिजे होतं. आपण त्याला स्वातंत्र्यवीर Savarkar आणि त्यांचं नाव जोडलं आणि सावरकरांचा अपमान होतोय महाराष्ट्रामध्ये, हे तुम्हाला आज का सांगावं लागलं? आज झाला होता का? की या आठ दिवसात झाला होता का? छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर झाला होता? काय झालं होतं? काय संदर्भ होता आज? आज कुठलाही संदर्भ नव्हता ना. तरी सुद्धा म्हणजे आम्ही आमच्याकडून जर काय घडलं तर आम्ही छत्रपतींची माफी मागतो, पण तुम्ही सावरकरांचा, म्हणजे छत्रपती हे तुमचे आणि Savarkar हे आमचे, हे दाखवण्याचा तुमचा प्रयत्न होता का? म्हणजे सावरकराचं नातं फक्त भारतीय जनता पार्टी बरोबर आहे हे तुम्हाला सांगायचं होतं का? आणि छत्रपतींचं नातं भारतीय जनता पार्टी सोडून बाकी सगळ्यांचं आहे हे तुम्हाला या या तुमच्या क्षमा याचनेच्या शब्दातून सांगायचं होतं का? काय सांगायचं होतं? महाराष्ट्राला हा पडलेला एक नवा प्रश्न आहे. यावर आता मंथन चर्चा सुरू राहील की देशाच्या पंतप्रधानांनी छत्रपती शिवरायांची महाराष्ट्रामध्ये माफी मागताना सावरकरांच्या नावाचा उल्लेख का केला? आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.